माणूस मरत माणूस, आणि ते आपण खवीस म्हणतो त्याला, असतो तो माणसाला झपटतो.
हा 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 हा
ते आता कॅमेऱ्यान फोटो काढायला लागला की तिच्या मनात काय माझी हल्ला करते ते का काय अस्वला आली सुटून माझ.
अस्वलाच्या. हा. तर बाबा पूर्वीपासून तुम्ही राहताय ना, म्हणजे आई वडील आजा पंजा आहे का ना, काय असेल म्हणजे तुमचं हे मूळचं सगळं स्थानिक.
अहो ही माझी माझी दुई मला वाटतं दहा दहावी असेल माझी दुई.
अरे बापरे, मग ते म्हणजे तुमच्या वेळेस एक काळ असं होतं की जेव्हा गाड्या जात होता सगळा चालत प्रवास म्हणताय का नाही, तेव्हा जायचं जंगली प्राणी आडवं बिडवले.
चालत चालत आमचं तर
सामना सामना झालेला एखादा किस्सा आहे का आठवणीतला?
झाला की माझा जे आता वर चढून आला सा बघा, तिथं मंदिर बांधलेलं आहे बाहेर.
कुठं? हा, काय झालं होतं किस्सा? हा, तुम्ही येत होता.
येत नाही. ही पे- ही आता गेली तर असलीच नेली होती, तर मी गेटवर कामाला होतो,
हा हा, फिरायला नेली होती.
फिरायला नेलेली, मच्छान बनवलं होतं आणि मच्छांवर जाऊन बसलो तर पहिला आला कोण, गिरा आला.
हा हा हा.
गिरा म्हणजे नाही नाही नाही, तो माणूस मरत माणूस, आणि ते आपण खवीस म्हणतो त्याला, खवीस.
गव. हा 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 हा.
तुमच्याकडे काय म्हणतात कुणाला ठावा, वड्या वड्याला असतो तो, माणसाला झपटतो.
मी येऊ का? हा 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 हा
तो आला, अशा झाडावर माळा घातला तर त्यानं माळा समजा हलवला आमचा.
हा हा.
पाच सात जण बसलेलो आम्ही, चार पाच पुरी पुरीने मनामाग कवळटलं, म्हणलं तर मामा काय, तो म्हणलो गप बसा, बियाचं नाही आपण, गप बसायचं.
अरे बापरे. हा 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 हा
बसले तर गप.
हा.
मग आला वाघ, वाघ आला, मग लागला काटक्या मोडायला अशा
होय. वाघ?
खाली झाडाच्या खाली वाघ.
कोण वाघ का? हा
पुरी लागल्या बियाला.
हा.
आता काय करणार? मग रात्रीचा बारा वाजता त्यासनी घेतले आणि उतरलो खाली आणि चालायला लागलो. आणि मग माझ्या घरात येऊन अखेर रात काढली त्या मंदिरापाशी.
म्हणजे कळलं, म्हणजे ऐकलं तेवढं नवीन जायचं आहे ना.
हा मग जागा पण हा
तर बाबा आता इथं राहता तुम्ही आहे की नाही, तर म्हणजे कसं असतं, म्हणजे एवढा पाऊस एवढं जंगल, कुठलं कुठलं प्राणी बघितले आता म्हणजे जंगली तुम्ही?
आम्ही आम्ही सांबर बघितलं, गहू बघितला, डुकार बघितलं, कोळशिंद बघितलं, रानकुत्री, हे समजा आम्हाला माहिती आहे.
हो. हा. मी दमावतो काय आपल्या जनावरांनी?
तर ह्यासनी जमवतं तर खालीच की माझी दोन तीन सोडलं ते त्याला.
होय. इथं नेमकं असं बाबा म्हणजे राहणीमान कसं असतं एवढ्या जंगलात राहायचं म्हणजे डोंगरात, मग एखादी गोष्ट लागेल तर परत खाली जायचं पाटणला
मग गाडी आमच्या येतात
येऊन जाऊ आहे ना. तो रस्ता बघितला मी, रस्ता लय डेंजर वाटला आहे ना बाबा, त्यातनं येऊन जाऊन करता टू व्हीलर पण.
घेऊन जाऊन तेच आहे. अहो, हे आम्ही हाताने बनवलेला आहे रस्ता.
गावाची लोकसंख्या किती आहे तुमच्या तरी?
आमच्या गावाची काही साडेतीनशे उंबरठा आहे,
होय. मग सगळे कुठं कामानिमित्त पुणे मुंबईलाच?
मुंबईलाच असते. काही काही किती
इथं काय आहे का नाही? गणपतीला दिवाळीला यायची ती का सगळी?
समजी.
पण आता मी बघितलं तो रस्ता खाल्लं असं म्हणजे वळण बिळण झाडी बिडी दाट आहे का नाही, त्यातनं कधी कधी रात्री
हम्म. रात्री बाराला एकला माई सारखा म्हातारा पण येतो
म्हणजे तुम्ही तिथनं चालत पण येऊन गेलाय पहिलं.
चालत.
अहो आत्ताच गाड्या झाल्या तर ह्या दोन तीन वर्षात ना तर आमचं कोयना पडणं पाटणा पडणं बाजार करायचं आणि चालत धक्क्यावून इकडे यायचं.
अरे बापरे, किती किलोमीटर असेल तरी ती?
हे जास्ती असणार.
मला वाटतं धक्क्यावर पंचवीस असेल आहे ना?
हा चालत बोजा घेऊन आणि टकोऱ्यावरून
चालत यायचा. अरे बाप, तुम्ही पहिल्यापासून इथंच त्यामुळे आहे का नाही?
इथंच आम्ही शेती करीतो, नाचणा वरी भात हे समजा आम्ही हे विहिरीला आहे.
हा, आता आता गाडी झाली म्हणून पहिलं कसं होतं? पहिलं अवघड होतं हे सगळं.
पहिला अवघडले, पहिलं घरातच खायचो, पहिलं घरातच खायचं, इथंच खायचं.
कसं कसं? हा, म्हणजे इथंच पिकवायचं, इथंच खायचं. मग एखाद्याला जर मेडिकल इमर्जन्सी लागली म्हणजे दवाखाना बिवाखाना, तिथनं परत गाडीत घेऊन खाली जायचं पहिलं.
आत्ता गाड्या झाल्यात आहे. पहिलं उचलून न्यायचा माणूस डालत ना, डालक्यात ना
होय. आता इतक्या वर्ष राहताय, कधी जंगली प्राणी हल्ला झाला माणसांवर इथं?
झाला की त्या आमच्या एका माणसाला अस्वलीन खाला होता, त्याला पण किती पाच लाख का किती मिळाले.
कोणावर झाला होता? म्हणजे हसुरीने हल्ला गेला होता का?
हो वाचलाय.
वाचला का?
इथं बकोट काढला होता, पार
होय.
बकोट काढला.
म्हणजे दहा सोलं लय प्रमाणात.
अस्वलाचं लय प्रमाण.
होय. काय झालं होतं त्यांचं नेमकं? अचानक गेलं होतं कधी?
ते असं जंगलात लाकडाला गेलेलं, वरनं सुटली येऊन धरला इथं इसक.
हा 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 गेलं पळून. मग एवढं सगळं असून जीव मुठीत घेऊन काय लागतंय ना सगळं बाबा.
मग इकडे रुंदीव जावलीकडे गेलो फिरायला तेव्हा घेऊन
काय झालं होतं तेव्हा? म्हणजे अस्वल आलं होतं गाडवर?
ती अशी वाट होती, मी माग होतो आणि ती मोहर आपली मोठे मोठे साहेब मोहर गेलं बघते तर ते आता कॅमेऱ्यान फोटो काढायला लागला की तिच्या मनात काय माझी हाला करते ते का काय अस्वला आली सुटून माझ.
हा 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 अस्वलाच्या. हा.
<laughs> मग मी ते गेल्यावर मग ते तोंडात पाणी घातलं, वर उठवला, म्हणला राम राम तुम्ही होता म्हणून मी बसलो, नाही ते गेलो होतो.
अरे बापरे, म्हणजे गवळ बी असू दे पण अस्वल सगळ्यात डेंजर म्हणताय का बाबा?
अस्वल लय.
काय असतं म्हणजे अचानक दिसलं तर काय अचानक अंगावर येतं?
त्यानं जर ही काठी जर हातात बघितली तर ते लई धावत येणार.
हा
काठी बंदूक मग पाळलीन दगड ही बघितली की ती पाळणार.
हा हा. काय करायचं तुमचं काय म्हणणं आहे? जर अचानक असं कोण आलं ना अस्वल दिसलं तर काय करावं त्या माणसानं? तुम्ही म्हणताय असं शांत उभं राहायचं का?
दगड घालायची, गप्प उभं राहायचं ना, तिचा कोकट व्हायच्या आधी आपण अशी दगड मारली तर पळते, वराडत हो कुत्र्यागत करत
कोकण म्हणजे कसा आवाज काढतो बाबा ते? कसं वराडलं की समजायचं त्या अंगावर येणार आहे.
येणार असं समजा.
तरी ती किती लांब म्हणजे कुठनं बघू दे आपल्या अंगावर येत असते आधी.
नाही नाही तसं नाही येणार.
हा
आपली सामना सामनी झाला तर येणार, असं शांत उभं आहे
बरोबर बरोबर. मग तेव्हा आपलं शांत उभं राहायचं का? म्हणजे वराडलं की समजायचं अंगावर येणार.
अंगावर येणार.